हॅलो फ्रेंड, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आज मी तुमच्यावर तांदळाची खीर ही रेसिपी शेअर करणार आहे. अतिशय अचूक प्रमाणासह ही रेसिपी तुमच्यावर शेअर करणार आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही तांदळाची खीर बनवली ना तर अतिशय चविष्ट बनेल. जे बौद्ध असतील त्यांना माहिती असेल की वर्षावासामध्ये खीर बनवली जाते आवर्जून, आणि त्याचप्रमाणे आता वर्षावास संपत आलेला आहे. आणि त्याचबरोबर दुसरे जे असतील बांधव दुसऱ्या समाजाचे त्यांचेसुद्धा आता बरेच सण चालू आहेत, ते सुद्धा बऱ्याच सणांना खीर बनवतात. तर म्हणून मी जरा ॲडव्हान्समध्येच, म्हणजे वर्षावास संपायला अजून वेळ आहे किंवा विजयादशमीसुद्धा येत आहे, Ashok Vijaya Dashmi, तेव्हासुद्धा खीर बनवली जाते. त्याला सर्वांना अजून वेळ आहे, नेक्स्ट वीकमध्ये आहे ते सगळे सण, पण तरीसुद्धा ॲडव्हान्समध्ये ही रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करते, कारण की ज्यांना विजयादशमीच्या दिवशी किंवा वर्षावास समाप्तीच्या दिवशी खीर बनवायची असेल किंवा आणखी कुठल्या सणांच्या दिवशी खीर बनवायची असेल तर ऑलरेडी त्यांच्याकडे रेसिपी असेल, म्हणून ही तांदळाच्या खिरीची रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. आणि ह्या आधीसुद्धा मी तुमच्याबरोबर खिरीची रेसिपी शेअर केलेली आहे, शेवयाच्या खिरीची आणि साबुदाण्याच्या खिरीची सुद्धा केलेली आहे. त्या सर्वांची लिंकसुद्धा ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देईल. आणि चला आपण साहित्य बघून घेऊया काय काय लागतं ते.
सर्वप्रथम तर मी ते दूध घेतलेलं आहे आणि छान बारीक गॅसवर छान तापवून उकळी काढून घ्यायची. त्याला मध्ये मध्ये साई येत राहणार, तर ती साई त्याच्यामध्येच मिक्स करून छान आपल्याला दूध तापवून घ्यायचं आहे. तर फुल फॅट मिल्क मला भेटलं नाही. फुल फॅट मिल्क घेणार असेल तर 1 लिटर घ्या. मी इकडे 1.25 लिटर घेतलेलं आहे, कारण हे डेअरीचं दूध आहे आणि जसं की सर्वांनाच माहिती आहे डेअरीच्या दुधात थोडंसं पाणी असतं, म्हणून मी त्याला 1.25 लिटर दुधाला 1 लिटरपर्यंत आटवून घेतलं आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त काही ड्रायफ्रूट्स आहेत ते कट करून घेतलेत, काजू, बदाम, पिस्ता, त्याचबरोबर खारीकसुद्धा घेतलेली आहे. ही ऑप्शनल आहे, पण खारीकने खूप छान टेस्ट येते खिरीला, तुम्ही नक्की टाकून बघा. चारोळे घेतलेले आहेत, हे तांदूळ आहेत, साधा कोलम तांदूळ आहे हा, अर्धा कप घेतलेला आहे. ह्याला अर्धा तास पाण्यात भिजत ठेवलेलं धुवून आणि त्यानंतर पाणी निथळून घेतलेलं आहे. त्याचबरोबर अर्धा कप साखर आहे आणि पाव कप किसलेलं खोबरं, तुम्ही खवूनसुद्धा घेऊ शकता. आणि जे दूध आपण गरम करून घेतले त्यापैकीच थोडंसं काढून त्यात केसर टाकून ठेवलं मी आणि काही गुलाबाच्या पाकळ्या आणि जायफळ वेलचीची पूड घेतलेली आहे. तर आता हे जे तांदूळ आहे त्याला आपण मिक्सरमधनं वाटून घेणार आहोत. तर मिक्सरमधनं असे जाडसर भरड काढून घ्यायची तांदळाची, खूप जास्त बारीक नाही करायचे. तर हे बघा अशा पद्धतीने मिक्सरमधनं वाटून घेतलेत हे तांदूळ. आता मी पातेलं घेतले, पातेल्यामध्ये 2 चमचे आपण तूप घालूया आणि शक्यतो जाड बुलाचं पातेलं घ्यायचं किंवा कढई जे पण तुम्ही भांडं यूज करता खिरीसाठी ते. आता जो तांदूळ आपण मिक्सरमधनं वाटून घेतलेला तो ह्याच्यामध्ये छान असा थोडासा रंग चेंज होईपर्यंत लो टू मीडियम फ्लेमवर छान आपल्याला भाजून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये खिरीला टेक्स्चरसुद्धा छान येईल, टेस्टसुद्धा छान येईल, त्याचबरोबर तो लवकर शिजलासुद्धा जाईल. तर 5 ते 6 मिनटं लागू शकतात हा तांदूळ व्यवस्थित भाजून घेण्यासाठी. तर तुम्ही बघू शकता आता तांदळाचा कलर बऱ्यापैकी चेंज झालेला आहे.
आता आपण ह्याच्यामध्ये जे किसून घेतलेलं खोबरं आहे ते घालूया. यालासुद्धा छान 1-1.5 मिनटं परतून घेऊया. तर तांदूळाला मी छान परतून घेतले, त्याचबरोबर त्याच्यामध्येच खोबरं ॲड करून त्यालासुद्धा 1-1.5 मिनटं छान परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता कलर कसा झालेला आहे. खूप जास्त डार्कसुद्धा कलर आपल्याला करायचा नाही. आता तांदूळ आणि खोबरं परतून झालं आपलं, तर यामध्ये ड्रायफ्रूट टाकूया. सगळ्यात आधी मी टाकते चारोळे आणि त्याचबरोबर थोडेसे काजू, बदाम, पिस्ता आणि खारीकसुद्धा मी याच्यामध्ये परतून घेणार आहे. तर सगळे ड्रायफ्रूट्स टाकून पुन्हा थोडंसं परतून घ्यायचं त्याला एखाद मिनिटभर. तर आपले सर्व ड्रायफ्रूट्स टाकून झालेत. यालासुद्धा छान मिनिटभर परतून घेऊया आपण. ड्रायफ्रूट्स तसे ऑप्शनल आहेत. तांदळाच्या खिरीमध्ये ना तुम्ही फक्त वेलची पूड जरी टाकली ना तरीसुद्धा खूप छान अशी टेस्ट येते तिची. तर मिनिटभर असे ड्रायफ्रूट्स परतून घेऊया. इकडे दुधाला पुन्हा साई आलेली, तिलासुद्धा मोडून घेतले, मिक्स करून घेतले आणि आपले तांदूळ, खोबरं आणि ड्रायफ्रूटसुद्धा छान असे परतून झालेले आहेत तुपावर. आणि आता याच्यामध्ये आपण दूध ओतून घेऊया. फुल फॅट मिल्क जर असेल ना खिरीसाठी तर त्याचं टेक्स्चर आणखी छान येतं, पण मला भेटलं नाही त्यामुळे मी डेअरीचं दूधच यूज केलेलं आहे इथे. तर दूध ओतून झालेलं आहे, त्याला एकदा मिक्स करून घेऊया आपण. 8 ते 10 मिनटं वेळ लागू शकतो तांदूळ शिजण्यासाठी, कारण की आपण ऑलरेडी ते भिजवूनसुद्धा घेतलेले आहेत आणि तुपावर परतलेले सुद्धा आहेत, त्यामुळे लवकर शिजला जातो तांदूळ. तर तुम्ही बघू शकता आता 8 ते 10 मिनिटानंतर आपलं दूध आणखीन थोडंसं आटलेलं आहे आणि आपला तांदूळसुद्धा शिजलेला आहे. थोडासा दाटसरपणा आलेला आहे खिरीला. आता इथे केसर दूध मी घालत आहे. ज्यावेळेला तुम्ही दूध घातलं ना त्यावेळेलाच तुम्ही घातलं तरी चालेल. मी विसरली होती घालायचं, त्यामुळे मी आत्ता घालते. हे बघा, छान अशी दाटसर झालेली आहे खीर, टेक्स्चर अगदी व्यवस्थित आलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये साखर घालूया आणि छान ढवळून साखर सगळी विरघळून घेऊया दुधामध्ये आणि 1 ते 2 मिनटं पुन्हा त्याला थोडंसं शिजवून घेऊया की साखर सगळी मेल्ट होईल व्यवस्थित आणि छान वितळली जाईल दुधाबरोबर, एकजीव होईल. त्यासाठी 1-2 मिनटं आणखीन शिजवून घेऊया आणि आपली खीर रेडी आहे खाण्यासाठी. तर तुम्ही बघू शकता मस्त अशी दाटसर झालेली आहे, टेक्स्चर खूप छान आलेलं आहे आणि तांदूळ बघा अजिबात चिकट वगैरे सुद्धा झालेली नाही, नाहीतर कधी कधी तांदळाची खीर काय होते, चिकट होते. तर आता मी गॅस बंद केलेला आहे आणि जायफळ वेलचीची पूड घातलेली आहे. जर तांदूळ तुपावर परतून नाही घेतलं ना तर खीर चिकट होण्याचा चान्स असतो, किंवा तुम्ही साखर अगदी आधीच घातली दुधामध्ये तरीसुद्धा चिकट होऊ शकते ती. तर टेक्स्चर बघा खूप छान आलेलं आहे खिरीचं. ह्याच्यापेक्षा जर दाट केली ना तुम्ही तर ती खूप जास्त घट्ट होणार, जशी थंड होणार ना थोडा वेळ जाईल तशी खूप जास्त घट्ट होणार, त्यामुळे ह्याच्यापेक्षा जास्त दाट करायची नाही खीर. हे टेक्स्चर अगदी योग्य आहे.
तर तुम्ही बघू शकता खीर किती छान झालेली आहे. थोडेसे वरतून म्हणजे गार्निशिंग करत आहे, थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकलेले आहेत, थोड्याशा केसर काड्या आणि गुलाबाची पाकळ्या, ड्राय पाकळ्यासुद्धा भेटतात गुलाबाच्या, त्यासुद्धा तुम्ही टाकू शकता. पण फ्रेश जर टाकल्या ना त्याचा कलर जास्त <laughs> सुंदर दिसतो, खुलून येतो अगदी. आणि ही जर रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअरसुद्धा करा ही रेसिपी. आणि अजूनपर्यंत तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर अशाच रेसिपी आणि व्लॉगसुद्धा मी करते, ते बघण्यासाठी माझा चॅनल सबस्क्राईब करा.
आपली तांदळाची खीर बनवून रेडी झालेली आहे. छान अशी दाटसर झालेली आहे. याच्यापेक्षा जास्त दाटसर जर केली ना तर जशी जशी हळूहळू थंड होईल ना ती खूप जास्त घट्ट होत जाते, त्यामुळे एवढीच ठेवायची त्याची कन्सिस्टन्सी. तर अतिशय योग्य प्रमाणासही मी तांदळाच्या खीरची रेसिपी तुमच्यावर शेअर केलेली. अशा पद्धतीने बनवली ना तर खूप अशी टेस्टी बनते आपली खीर. तर ही जर तांदळाच्या खीरची रेसिपी तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.